सिद्धार्थ आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, खरं तर हा मुद्दा तुम्ही पण उपस्थित केला होता, तुम्ही सुद्धा आक्षेप घेतला होता, निवडणूक आयोगाच्या बद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले होते आणि तुम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. पण काय झालं? तुम्ही तर काहीच पुरावे देऊ शकला नाहीत असं म्हणत तिथं तुमच्यावर आरोप करण्यात आले. काय झालं? तुमच्या हातात काही पुरावे होते का? मग त्या पुराव्यांचं काय झालं?
वंचित बहुजन आघाडीने तीन महत्वाचे प्रश्न ECI ला विचारले होते. स्थानिक पातळीवर जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांनाही विचारले होते. कायदेशीर RTIचा आधार घेऊन विचारले होते आणि त्याला जे उत्तर आलेलं आहे ते अगदी नील म्हणावं अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलं. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकलं नाही. मी तुम्हाला प्रश्न सांगतो काय होते. आमचा पहिला प्रश्न होता की मतदान करण्यासाठी मतदाराला किती वेळ लागतो, एक वोट कास्ट होण्यासाठी लागणारा वेळ किती आहे. आमचा दुसरा प्रश्न होता की जे निर्वाचन अधिकारी आहेत, तिथले रिटर्निंग अधिकारी आहेत किंवा सुपरवायझर आहेत, त्यांनी 20 नोव्हेंबरला सायंकाळी 5 नंतर झालेलं मतदान जे आहे 5 ते 6च्या दरम्यान त्याची आकडेवारीची नोंद केली आहे का? म्हणजे एक्झॅक्ट त्या एका तासात किती मतदान झालंय आणि जर ती नोंद केलेली असेल तर ती आकडेवारी काय आहे ती सांगा. आणि आमचा तिसरा महत्वाचा प्रश्न होता की 5:59 नंतर म्हणजे 6च्या पुढे जे मतदान झालंय ते मतदान नियमानुसार कायद्यानुसार टोकन देऊन करून घेतलं जातं. 5:59 60 नंतर जी माणसं उभी असतात रांगेमध्ये मतदान केंद्राच्या त्या लाईनच्या आत, त्यांना रिटर्निंग ऑफिसर शेवटच्या माणसाला पहिलं अशा पद्धतीनं टोकन वाटप करतो आणि मग ते टोकन कलेक्ट करून ते मतदान घेतलं जातं, जेणेकरून नंतर आलेल्या लोकांना तिथे प्रवेश मिळू नये. 6 पर्यंत जे मतदान केंद्रात आले त्यांना ते मतदान करण्याचा अधिकार बजावता यावा, मग किती वेळ लागू द्या, पण टोकन देणं हे अनिवार्य आहे कायद्याने. ते दिलं गेलंय का, त्याचं विवरण काय? केंद्रीय आयोगाला सुद्धा आम्ही कार्यालयामध्ये RTI टाकला, त्यांनी सुद्धा याची कुठलीही माहिती आमच्याकडे नाही, कुठलाही अधिकृत डेटा आमच्याकडे नाही, हे उत्तर विलासजी दिलेलं आहे. जर 5 वाजेनंतर 76 लाख मतदान वाढत असेल आणि त्याचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाही असं जर का खुद्द दस्तूर खुद्द ECI सांगत असेल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सांगत असेल, तर ही निवडणूक गंडलेली आहे, लोकांना गंडवलेलं आहे, हे या ठिकाणी स्पष्ट होतं. त्याच्यानंतर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये कॅमेरे लावण्याचा या ठिकाणी प्रावधान आहे. तातडीने कायदे बदलले गेले, नियम बदलले गेले आणि या सगळ्या पुराव्यांना कुणी मागू नये किंवा ते देण्यात येण्याचे बंधन इथल्या यंत्रणेवर येऊ नये अशा पद्धतीची जी काही वाटचाल केली गेली आहे त्याच्यावर आक्षेप घेत, मूळ या 76 लाख मतांवर आक्षेप घेत आमचे वंचितचे पदाधिकारी चेतन अहिरे यांनी मुंबई हायकोर्टामध्ये ती याचिका दाखल केली. बाळासाहेब स्वतः वकील म्हणून उभे राहिले. न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्यात त्यांनी आमच्यावर काहीही ताशेरे ओढू द्या, मात्र त्यात जे लूप होल्स आहे ते दुसऱ्या दिवशी आम्ही पत्रकार परिषदेतून सांगितलेत की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची प्रेस रिलीज आहे ऑथेंटिक, त्यांच्या वेबसाईटवर आलेली, ती आम्ही जोडली आहे.
हा.
आणि कोर्ट काय म्हणतंय की केवळ एका वर्तमानपत्रात आलेल्या लेखाचा आधार घेऊन तुम्ही या ठिकाणी येत आहे. ज्या पिटिशनला जोडून दिलेली ECI इतकी मोठी महत्वाचा पुरावा असलेली प्रेस रिलीज, त्याच्याकडे कोर्ट स्वतः डोळे झाक करतंय. त्यामुळे हा सगळा जो काही मामला आहे हा लपवा छपवीचा मामला आहे, जनतेला फसवण्याचा मामला आहे. केवळ मतांचीच नाही, ही एक प्रकारे लोकशाहीची चोरी आहे.
ठीक आहे. हा,
त्याच्या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात आता जाणार आहोत.
बरं, सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात, पण आता आपल्या सोबत Niranjan Davkhare आलेले आहेत. निरंजनजी, स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये. तुम्ही येण्याच्या पूर्वी काकासाहेब कुलकर्णींनी आणि सिद्धार्थ मोकळे यांनी इथल्या निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवर आणि भाजपवर सुद्धा आरोप लावलेले आहेत. मतांच्या चोरीच्या संदर्भातला हा आरोप आहे. तुम्ही तर राहुल गांधींचे सगळे आरोप काल ऐकलेले असतील. खरंच या देशामध्ये सामान्य माणसाच्या मतांची चोरी झाली का?
विलासजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
अगदी चांगलं येतोय.
हा, जे आता मतांच्या चोरीच्या संदर्भातला आरोप करतायत, मला खरं त्यांचं हा आरोपच हास्यास्पद वाटतो. कारण कुठेतरी बँगलोरचं उदाहरण द्यायचं आणि तिकडे चोरी झाली असं म्हणतात, पण त्यांना मालेगाव लोकसभा मतदारसंघ दिसत नाही का?
हां. हम्म.
मालेगाव मतदारसंघामध्ये एका विधानसभेमुळे ती लोकसभा काँग्रेस जिंकली, मग त्याच्याबद्दल ते काहीच बोलत नाहीत.
हम्म. हां.
म्हणजे नाच ना आहे अंगण तेढा.
हम्म.
स्वतः ज्यावेळेस आपल्याला अपयश येतं त्यावेळेस EVM दोषी, त्यावेळेस इलेक्शन कमिशन दोषी. लोकसभेला यश भेटलं तर त्यावेळेस इलेक्शन कमिशन बरोबर होतं, त्यावेळेस EVM बरोबर होतं. विधानसभेला आपण हरलो की त्याच्यामध्ये यांच्यावर दोष द्यायचा.
हम्म. हां.
खरं तर त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.
बर.
त्यांच्यामध्ये, त्यांच्या संघटनेमध्ये, त्यांच्या नेतृत्व कुशलतेवरती आज खरं तर कुठेतरी या सगळ्यांमुळे त्यांना पराजय पत्करावा लागतोय का? आणि खरं तर ह्याला एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट लागते की जर अपयश भेटलंय तर ते अपयश पचवण्याचीही आपल्याला शक्ती पाहिजे, आपण तेवढं स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवलं पाहिजे.
बर.
पण ते सतत कुठेतरी नेतृत्व हे नेतृत्वहीन झालंय हेच खरं तर त्याच्यामधनं दिसून येतं. आणि त्याच्यामुळे त्यावेळेस आपण दुसऱ्याकडे बोटं दाखवतो, पण ते हे विसरतात की एक बोट ज्यावेळेस आपण दुसऱ्याकडे दाखवतो त्यावेळेस तीन बोटं हे आपल्या स्वतःकडे होत असतात.
हां. हां.
आणि आपण सातत्याने राहुल गांधींचे जर स्टेटमेंट ऐकले तर कधी निवडणूक आयोगावर आरोप करणं, आता तर त्यांनी सुप्रीम कोर्टावर पण आरोप केलेला आहे.
हम्म.
स्वतः आता हे सुप्रीम कोर्टात जायचं म्हणतायत, पण त्यांचा सुप्रीम कोर्टावर विश्वास नाही. त्यांनी काल परवा स्टेटमेंट दिलंय सुप्रीम कोर्ट कोण होतं ठरवणारा, इंडियन सिटीजन कोण आहे म्हणून.
हां.
आणि त्याच्यामुळे व्यवस्थेवरती सतत आरोप करण्याचं काम हे राहुल गांधींकडनं आपण गेल्या अनेक वर्ष हे बघतोय.
पण व्यवस्थेवरती त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देणं क्रमपात्र नाही का? प्रश्न क्रमांक 1. दुसरं, तर मालेगावमध्ये गडबड झाली असं तुम्हाला वाटतं, बरोबर? तुम्ही सुरुवातीलाच असं म्हणालात मालेगावमध्ये झालं त्याच्या ते त्यांना दिसत नाही. मालेगावमध्ये झालं तो एक भाग आहे, ते म्हणतायत कर्नाटकात झालं, आणि तुमचे नेते पश्चिम बंगालमध्ये म्हणतात की पश्चिम बंगालमध्ये सुद्धा मतांचा घपळा सुरू आहे. याचा अर्थ निवडणूक आयोगाच्या एकूणच सगळ्या कार्यपद्धतीवर जिथं विरोधक आहेत ते सगळे प्रश्न उपस्थित करतात, मग तुम्ही जिथं विरोधक आहेत ते पण उपस्थित करतात. खरंच निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही का?
नाही, आयोगाच्या कामासंदर्भात ज्यावेळेस त्यांनी आरोप केलेले आहेत त्यावेळेस त्या संदर्भातले पुरावे हे त्यांनी ॲफिडेव्हिटवर दिलं पाहिजे असं स्वतः इलेक्शन कमिशनकडनं त्यांना पत्रही गेलेलं आहे.
हा हम्म
ते ॲफिडेव्हिटवर त्यांनी म्हणावं की बाबा हे असं असं झालंय आणि त्याच्या पुराव्यासहित प्रेस स्टेटमेंट देण्यापेक्षा आपण जबाबदार विरोधी पक्षनेता आहात, त्याच्यामुळे आपण कुठेतरी प्रेस स्टेटमेंट देऊन फक्त सनसनाटी निर्माण करणं.
हा हम्म
आणि खरं तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे विलासजी सांगतो, मला हे सातत्याने जाणवतंय, बिहार विधानसभेच्या निवडणुका आल्या त्याच्यामुळेच हे स्टेटमेंट करायचं आणि बिहारमध्ये निवडणुकीमध्ये अपयश दिसतंय त्याच्यामुळे असं आपण बोलायचं जेणेकरून आपलं येणारं अपयश हे झाकलं जाऊ शकतं, हा त्यांचा प्रयत्न आहे.
हा हम्म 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 काकासाहेब कुलकर्णी ते म्हणतायत केवळ राजकीय सनसनाटी निर्माण करण्यासाठी प्रेसमध्ये येऊन अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत. शपथपत्रावर द्यायला काय प्रॉब्लेम आहे? जर ढिगभर पुरावे तुमच्याकडे आहेत तर ते पुरावे न्यायालयामध्ये सादर करणं किंवा निवडणूक आयोगाच्या समोर सादर करायला प्रॉब्लेम काय आहे? शपथपत्रावर तुम्ही का देत नाहीत हा त्यांचा सवाल आहे. काकासाहेब, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
आवाज आवाज येत नाही आपला सर. विलास सर, आपला आवाज येत नाही.
प्रश्न असा आहे, ते म्हणतायत की केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी हे आरोप करण्यात आले, शपथपत्रावर द्यायला काय प्रॉब्लेम आहे?